jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भंडारदरा धरण निर्मितीने नव्याण्णव वर्षात पदार्पण केले असून गेले चव्वेचाळीस वर्षात एकोणीसशे ऐंशी पासून जलाशय आठ वेळा पंधरा ऑगस्ट पूर्वी तर एकवीस वेळा ऑगस्ट महिन्यात ओव्हरफ्लो झाला आहे. यंदा चार ऑगस्टलाच स्पिलवेमधून ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्यात आले होते. दोन हजार एकवीसला बारा सप्टेंबर रोजी, दोन हजार बावीसला सोळा ऑगस्ट रोजी, दोन हजार तेवीसला अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भंडारदरा ओव्हरफ्लो झाल्याची नोंद आहे. आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून वादग्रस्त विधान केलं होतं. आमदार राणा यांच्यासह महायुती सरकारने महिलांची माफी मागावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीने करत बुधवारी संगमनेर बस स्थानकाच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. विविध प्रकारचे गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण अधिक असल्याने श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांची ahmednagar नियंत्रण कक्षात बदली झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर किरण बाजीराव शिंदे यांच्याकडे श्रीगोंदा पोलीस ठाण्याची सूत्रे देण्यात आली आहे. नवीन निरीक्षक आल्याने आता तरी तालुक्यातील गुन्हेगारीला आळा बसेल का असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. एअरटेल कंपनीने ओ एफ सी केबल टाकण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता जेसीबीने खोदकाम करून रस्त्याच्या साईड पट्ट्याचे नुकसान केले. त्यात बांधकाम विभागाचे सोळा लाख पन्नास हजाराचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाने शाखा अभियंता यांच्या फिर्यादीवरून एअरटेल कंपनीचे मालक, प्रोजेक्ट मॅनेजर, साईट इंजिनियर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता तीनशे चोवीस प्रमाणे जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अकोले शहरातील एका विद्यार्थिनीची इंस्टाग्रामवरून राहुरीतील युवकाशी ओळख झाली. या ओळखीचा गैरफायदा घेत त्याने मुलीशी सलगी वाढविण्यासाठी थेट अकोले गाठले आणि मुलीच्या आई-वडील चुलता चुलतीने त्या रोड रोमिओला चांगला चोप दिलाय. कॉलेजमधील तरुण व रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांनी देखील हात धुवून घेतलाय व पोलिसांच्या हवाली केलाय. सचिन रभाजी गडदे याच्या विरोधात छेडछाडी प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील आदिवासी गोंड समाजातील पंधरा ते वीस लोकांना जबर मारहाण केल्याप्रकरणी तीन जणांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी भाजप नेते प्रकाश चित्ते यांच्या नेतृत्वाखाली पीडितेंनी शहर पोलीस ठाण्यासमोर मोर्चा काढला. शहर पोलीस ठाण्यात आशा उईके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अफरान शेख, कुजेब शेख, फिरोज फिटरवाला या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे हे तपास करत आहे. मंगळवारी दुपारी ही मारहाणीची घटना घडली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीगोंदा येथील गजानन कॉलनी येथील पत्र्याच्या शेडवर छापा टाकत सहा लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय. दरम्यान गुटखा तस्करातील मुख्य आरोपी फरार असून एकाला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. रवी बबन दळवी असे अटक केलेल्या इसमाचे नाव आहे. श्रीगोंदा येथील वडळी रोडवरील गजानन कॉलनी येथे गुटख्याचा साठा करून वाहतूक केली जात आहे अशी खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. नुकतेच नगर येथील नेप्ती उपबाजार समितीचे नामकरण झाले. यावरून महाविकास आघाडीने निषेध व्यक्त केलाय. खुनाच्या आरोपाखाली दोषी ठरलेल्या व्यक्तीचेच नाव देण्यात आलंय. हा निर्णय न्याय, नैतिकता आणि कायद्याच्या तत्वात सरळ अवमान असल्याचं महाविकास आघाडीने म्हटलंय. तसेच नामकरण निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. सार्वजनिक संस्थेस दोषी गुन्हेगारांचे नाव देणे केवळ अमान्य असल्याचं महाविकास आघाडीने म्हटलंय. हे समाजासाठी धोकादायक उदाहरण ठरेल असंही त्यांनी म्हटलंय. धक्कादायक म्हणजे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या उद्घाटनात भाग घेतला. समाजात चुकीचा मेसेज त्यांच्या या कृत्याने जात असल्याचं सांगत या निर्णयाचा तातडीने पुनर्विचार करा अशी मागणी महाविकास आघाडीने प्रशासनाला केली आहे. सिन्नर तालुक्यात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सरलाबेटचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्म आणि प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर आक्षेपार्ह वक्तव्य करून धर्मावर टीका टिप्पणी करून सामाजिक धार्मिक भावना दुखावल्या असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून गुन्हा दाखल करू भावना दुखावणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी कोपरगाव मुस्लिम समाजाच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन करण्यात आली. सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह पावणे दोनशे वर्षाची परंपरा असून आजपर्यंत जाहीररित्या अशा प्रकारे इतर धर्माच्या बाबतीत भावना दुखवणारी वक्तव्य केली नाही, परंतु अचानक महाराजांनी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करणारे वादग्रस्त वक्तव्य का केले असा प्रश्न उपस्थित होत असून महाराजांना अन्य कोणी असे विधान करायला लावले का याबाबत पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कोपरगाव मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी सर्व समाजाला शांत राहण्याचे आवाहन केलंय.
पाथर्डीच्या अनेक गावातील पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याची अडचण दूर झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. पाणी सोडण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल आमदार प्राजक्त तनपुरे यांचे लाभधारक शेतकऱ्यांनी आभार मानले. सुरुवातीच्या काळात भरलेले मुळा धरणातील पाणी जायकवाडीला वाहून जात होते, मात्र पाथर्डी राहुरीच्या दुष्काळी भागाला त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.